D N A news Nashik, शोध सत्याचा.
भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून सात मेला संपूर्ण देशभरामध्ये मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. सर्व प्रशासकीय कार्यालयांमध्ये या मॉकड्रिलची तयारी अंतिम टप्प्यात आली असून नियोजन बैठका देखील पार पडल्यात. काही दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा शत्रूंकडून देशातील एखादं शहर किंवा गावावर जर हल्ला केला गेला तर सर्वसामान्य जनतेनं या परिस्थितीला कसं तोंड द्यावं, काय काळजी घ्यावी यासाठीची पूर्वतयारी म्हणून हे मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. सकाळी नागरिकांना अलर्ट करण्यासाठी सायरन वाजवण्यात येईल. यानंतर नागरिकांना त्यांच्या ऑफिस किंवा घरातून एखादं बंकर किंवा सेफ हाऊसकडे नेलं जाऊ शकतं. पोलिसांसोबत इंडियन आर्मीचे जवान आणि आपत्कालीन पथकं देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या मॉकड्रिलमध्ये नागरिकांनी घाबरून न जाता police, home guard, civil defence wardens आणि गव्हर्नमेंटच्या व्हॉलेंटियर्सच्या सूचनांना फॉलो करण्याचे निर्देश देण्यात आलेत. महाराष्ट्रातील मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठणे, मनमाड, सिन्नर, छत्रपती संभाजीनगर, पिंपरी चिंचवड, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि थळ वायशेत या ठिकाणी हे मॉकड्रिल होणार आहे. दरम्यान यावेळी नागरिकांनी घाबरून न जाता शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि व्हॉलेंटियर्स यांना सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.